मित्रांनो, आज ज्योतिषशास्त्राच्या भागात आपण कन्या राशीबद्दल जाणून घेणार आहोत. कन्या राशीचे वार्षिक राशी भविष्य आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी चंदना आणि एस्ट्रो विजन मराठी या माझ्या आणि आपल्या लाडक्या चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. तर आपण पत्रिकेकडे जाऊया. मी नेहमीप्रमाणेच कन्या राशीची गोचर पत्रिका जी आहे ती मांडलेली आहे आणि गोचर पत्रिका मी तुम्हाला दाखवते. गोचर पत्रिका जर तुम्हाला समजली तर तुम्हाला कन्या राशीचं राशी भविष्य आहे ते अगदी लगेचच समजून येईल. तर मित्रांनो, ही आहे कन्या राशीची गोचर पत्रिका. तुमची रास जर कन्या असेल तर हे प्रथम स्थान आहे, हे पहिलं घर आहे आणि या पहिल्या घरात जर 6 आकडा असेल तर तुमची कन्या रास आहे किंवा तुम्ही कन्या राशीचे आहात. मी पत्रिका तुम्हाला थोडक्यात समजवते. बघा, पहिलं स्थान आहे, प्रथम स्थान, पहिल्या स्थानामध्ये कन्या रास आहे आणि कन्या राशीत केतू आलेला आहे. पुढे चौथं घर आहे, चौथ्या घरामध्ये बुध, शुक्र आणि मंगळ असे ग्रह पडलेले आहेत. पुन्हा मकरेमध्ये रवी आहे, तर कुंभ राशीमध्ये शनी आहे, शनी स्वघरात आहे. नंतर राहू मीनेतला राहू सातव्या स्थानावर आहे, सप्तम स्थानामध्ये. अष्टमामध्ये आठव्या स्थानामध्ये मेष रास आलेली आहे आणि मेषेतला गुरु आहे. आणि चंद्र चौथ्या लाभस्थानामध्ये चंद्र आला आहे आणि तो कर्क राशीचा चंद्र आहे. तर चंद्र स्वराशीत आलेला आहे, पण चंद्र जो आहे तो केवळ 2.25 दिवसच आपल्या घरामध्ये असतो. 2.25 दिवस म्हणजे जवळजवळ 3 दिवसांनी जर तुम्ही पाहिलं, गोचर पत्रिका पाहिली ती, तर हा चंद्र जो तुम्हाला कर्क राशीत दिसतो आहे तो सिंह राशीत गेलेला दिसेल. तर असं प्रत्येक जे ग्रह आहेत त्यांच्या त्या ग्रहांचं जे आहे भ्रमण होत असतं, तर ते एका घरातून दुसऱ्या घरामध्ये जात असतात, ते Transit घेत असतात. तर वेगवेगळ्या ग्रहांचा वेगवेगळा काल पिरियड असतो. जसं गुरु 1 वर्ष 1 महिना एका घरामध्ये राहतो, राहू आणि केतू जवळजवळ 1.5 वर्ष एका घरात असतात.
नंतर शनी जो आहे तो एका घरामध्ये 2.5 वर्ष असतो. मंगळ जो आहे 1 महिना 27 दिवस, साधारणपणे 27-28 दिवस एका घरामध्ये असतो. बुधाचा काळ जो आहे तो एक महिना 7 दिवस अशा प्रकारे प्रत्येक ग्रहांचा कालपिरियड ठरलेला आहे. आणि मी तुम्हाला त्याचा कोष्टक सुद्धा मागच्या एपिसोडमध्ये दिलेला आहे. वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे एपिसोड होते चालू किंवा हे बेसिक जे ज्योतिषशास्त्र मी घेतलेलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला हे कोष्टक मिळून जाईल. तर आपण बघूया. बघा, इथे मी तुम्हाला सोप्यात सोपं कळावं म्हणून मी काही लाल रंगाचे काही स्पॉट वापरलेले आहेत किंवा खुणा वापरलेल्या आहेत. त्या दृष्टीच्या खुणा आहेत, कारण माझा जेव्हा पहिला आणि दुसरा एपिसोड पब्लिश झाला होता म्हणजे मेष रास आणि वृषभ रास, तेव्हा काही परिचित लोकांचे मला फोन आले, जे माझे सबस्क्रायबर पण आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला तुम्ही जे बोलताय ते तर कळतं, पण आम्हाला दृष्ट्या कळत नाहीत. तुम्ही पटापट दृष्ट्यांबद्दल काय सांगता ते आम्हाला कळत नाही. म्हणून मग मी असे स्पॉट वापरले किंवा अशा खुणा वापरल्या. तर बघा, शनीच्या दृष्टीसाठी मी काळ्या रंगाचा वापर केलेला आहे इथे, गुरुच्या दृष्टीसाठी मी पिवळ्या रंगाचा वापर केलेला आहे आणि राहूच्या दृष्टीसाठी मी निळ्या रंगाचा वापर केलेला आहे. तर बघा, गुरुची दृष्टी असते 5 7 9 याप्रमाणे 1 2 3 4 5 इकडे पिवळ्या रंगाचा वापर झाला आहे, 5 6 7 आणि परत 9वं स्थान इथे येते. तर हे ह्या गुरुच्या दृष्ट्या आहेत 5 7 9. नंतर राहूच्या ज्या दृष्ट्या आहेत त्या 5 7 9 आणि 12, 1 2 3 4 5 याप्रमाणे पुढे 5 7 7वं स्थान, 9वं स्थान आणि 12 इकडे येतं, रोग स्थानामध्ये येते. त्याचप्रमाणे मंगळाची दृष्टी असते 4 7 8, त्याप्रमाणे 1 2 3 4 5 6 7 आणि 8. लाल रंग मी मंगळाच्या दृष्टीसाठी वापरलेला आहे. आणि आत्ता राहिला शनी, तर शनीचे दृष्टी असतात 3 7 10, तर त्याप्रमाणे 1 2 3 काळा रंग वापरलेला आहे, 4 5 6 7 इथे येतो आहे, व्ययस्थानामध्ये दृष्टी पडते शनीची, सातवी दृष्टी, आणि 10 7 8 9 10. तर दहावी दृष्टी जी येते ते तृतीय स्थानामध्ये येते आहे, म्हणजे सहज स्थानामध्ये येते आहे. तर आता आपण मी तुम्हाला पुढे तुमचं जे वार्षिक भविष्य आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवते. मी स्क्रिप्ट रेडी केलेली आहे आणि अर्थातच तुम्हाला आता समजून जाईल. बघा, वार्षिक राशीफळ 2024, सहावी रास कन्या आहे आणि राशी अक्षर असतं टो, पा, पी, पू, पे, पो, श, षटकोनातला श आहे, न बाणातला आहे आणि ठ. तर आता आपण पुढे जातो आहे. राशीचक्रामध्ये कन्या रास सहाव्या स्थानावर येते. बुध या राशीचा स्वामी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष चढ उतारांनी भरलेलं असणार आहे. राहू आणि केतू. राहू आणि केतू तुमच्या केंद्रस्थानात आहेत. शनी तुमच्या रिपुस्थानामध्ये आहे, तर गुरु तुमच्या आयुष्यस्थानात आहे. बघा, राहू आणि केतू तुमच्या केंद्रस्थानामध्ये आहे. हे बघा, राहू आणि केतू ही केंद्रस्थानं महत्वाची असतात आणि केंद्रस्थानं असतात ती शुभ असतात आणि राहू आणि केतू या शुभस्थानामध्येच आलेले आहे. प्रथम स्थानात केतू आहे, तर त्याच्या विरुद्ध स्थानामध्ये सप्तम स्थानामध्ये राहू आलेला आहे. पुन्हा गुरु तुमच्या अष्टमात आहे, जे आयुष्यस्थान आहे. शनी तुमच्या रिपू किंवा शत्रुस्थानामध्ये आलेला आहे. गुरु तुमच्या आयुष्यस्थानात आहे, पण घाबरण्याचे कारण नाही. 1 मे 2024 रोजी गुरु संक्रमण करेल आणि पुढच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल, तेव्हा तुमच्या अडचणी कमी होतील. बघा, हा जो गुरु आहे हा आयुष्यस्थानामध्ये आलेला आहे किंवा ह्याला मृत्यूस्थान पण म्हणतात. तर ह्या स्थानातला गुरु हा अशुभ असतो किंवा हे स्थान अशुभ आहे. तर ह्या गुरुमुळे अडचणी वाढण्याची संभावना असते किंवा आर्थिक अडचणी येतात किंवा ह्या स्थानातला गुरु जो असतो जो अशुभ असतो. पण इथे घाबरण्याचं कारण नाहीये, कारण 1 मे 2024 रोजी 1 मे 2024 रोजी या गुरुचं संक्रमण होईल आणि हा गुरु अष्टमातून नवम स्थानामध्ये प्रवेश करेल, जिथे शुक्राची रास आहे, वृषभ रास आहे. तर तो गुरु जो आहे तो मेषेतून वृषभ राशीला जाईल, तो संक्रमित होईल. तेव्हा तुमच्या ज्या अडीअडचणी आहे आर्थिक बाबतीत आणि इतर गोष्टींमध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या कमी होतील किंवा कंट्रोलमध्ये येतील आणि पुढच्या भाग्यस्थानात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या अडीअडचणी कमी व्हायला मदत होतील. सुरुवातीचे 6 महिने थोडे मुश्किलीचे राहतील.
गुरु आता तुमच्या आयुष्यस्थानात आहे आणि व्ययस्थान, कुटुंबस्थान आणि सुहृदस्थानावर दृष्टी ठेवतो. हे बघा, मी तुम्हाला मगाशीच दाखवलं की गुरु मी पिवळ्या अक्षरांनी दाखवलेला आहे. 5 7 5 7 9 ह्या गुरुच्या दृष्ट्या असतात. तर व्ययस्थानावर गुरुची दृष्टी पडते आहे, दुसरी कुटुंबस्थानावर दृष्टी पडते आहे आणि चतुर्थ स्थानावर दृष्टी पडते आहे. आणि हा गुरु जो कुठे आहे तो तुमच्या आयुष्यस्थानामध्ये आहे किंवा मृत्यूस्थानामध्ये आहे आणि तो अशुभ स्थानामध्ये आहे. अशुभ स्थानामुळे गुरु असल्यामुळे गुरुची दृष्टी सुद्धा अशुभ असणार आहे आणि व्ययस्थान सुद्धा अशुभ असते, त्यामुळे तुम्हाला अतोनात खर्च होईल. हे व्ययस्थान आहे, हे खर्चाचं नुकसानीचं स्थान आहे. तर गुरुची दृष्टी डायरेक्ट इथे पडते आहे, पाचवी दृष्टी, त्यामुळे तुम्हाला पहिले 6 महिने आहे ते खूप आर्थिक अडचणी आणि नुकसानीचे राहतील. कौटुंबिक वादविवाद होतील, हे कुटुंबस्थान आहे, कौटुंबिक वादविवाद होतील. आपल्या पत्नीशी मतभेद होऊ शकतात किंवा सामंजस्य तुमचं थोडंसं कमी होईल किंवा घरातल्या मुलांशी वाद होऊ शकतात. तर अशा प्रकारे जे कौटुंबिक तुम्हाला अडचणी येतील. नंतर ही दृष्टी चतुर्थ स्थानावर पण आहे, तर चतुर्थ स्थानावर असल्यामुळे तुमची जमीन जुमला किंवा प्रॉपर्टीची जी काही कामं असतील ती रखडतील. वाहन खरेदी वगैरे करायची असेल तर ती या काळात करू नये, थोडं थांबावं आणि मग करावी. चांगला जेव्हा पिरियड तुमचा सुरू होईल तेव्हा करावी. तर आर्थिक गुंतवणूक तुम्ही करू नये किंवा तुमच्या आईची तब्येत बिघडण्याची शक्यता असते, कारण हे आईचं पण स्थान आहे. चतुर्थ जे स्थान आहे पत्रिकेचं ते आईचं स्थान असतं, तर आईची तब्येत सुद्धा बिघडण्याची संभावना आहे. तर गुरु तुमच्या आयुष्यस्थानात आहे आणि व्ययस्थान, कुटुंबस्थान आणि सुहृद स्थानावर दृष्टी ठेवतो, याने प्रभावित करतो. पैशाचा अपव्यय होईल, उगाच पैसे खर्चले जातील. पैशाचा जो आहे तो अपव्यय होऊ शकतो आणि पैसे उगीचच खर्च होतील. म्हणजे कधी कधी असं वाटतं ना, आपण एखादी वस्तू खरेदी करून आणतो तेव्हा ती आपल्याला खूप महत्वाची आणि खूप चांगली वाटते, पण नंतर 1-2 दिवसांनी आपल्याला असं वाटतं की अरे आपण ही वस्तू उगीचच घेतली. तर अशा प्रकारे पैशाचा उगाचच अपव्यय होईल, खर्चले जातील पैसे विनाकारण, कारण नसताना एखादी वस्तू आपण घेऊ आणि नंतर असं आपल्याला वाटायला लागले अरे हे उगाचच घेतलं. तर पैशाचा वापर काळजीपूर्वक करावा.
कौटुंबिक वादविवादांपासून सावध राहावे. कुटुंबात मतभेद होण्याची शक्यता आहे किंवा आपल्या जोडीदाराचे साथ योग्य प्रकारे मिळणार नाही. जमीन जुमला प्रॉपर्टी विषयक कामे असतील तर ती रेंगाळतील. आत्ताच मी सांगितलं, आईच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. वाहन चालवीत असल्यास जपून चालवावे. बघा, वाहन वगैरे खरेदी करायचा विचार असेल किंवा तुम्ही स्वतः वाहन चालवत असाल तर तुम्ही काळजीपूर्वक ते चालवा, कारण तुमचा जो गुरुची दृष्टी तुमच्या चौथ्या घरावर पडते आहे आणि आयुष्यस्थानामध्ये म्हणजे अशुभ स्थानामध्ये गुरु आल्यामुळे काहीतरी अडचणी किंवा प्रॉब्लेम, काहीतरी व्यत्यय निर्माण होण्याची शक्यता आहे. यातून तुमचा राशीस्वामी बुध जो आहे तो एप्रिल महिन्यात वक्री होणार आहे. आता कन्या राशीचा जो राशीस्वामी आहे, कन्या राशीचा राशीस्वामी जो आहे तो वक्री होणार आहे. कन्या राशीचा राशीस्वामी बुध आहे आणि तो एप्रिल महिन्यात वक्री होतोय. जर तुमचा राशीस्वामीच जर वक्री होणार असेल, कारण राशीस्वामी तुमचा हा पहिल्या घरात बसला आहे आणि पहिलं घर जे आपलं असतं तो आपला आत्मा आहे, तो आपला कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, आपली निर्णय करण्याची अचूक निर्णय घेण्याची क्षमता आहे. तर ह्या सर्व बाबतीत तुम्हाला थोडासा त्रास होईल किंवा तुम्हाला प्रत्येक बाबतीत अडचणी येतील, तुमचे निर्णय अचूक होतील, तुमचा आत्मविश्वास कमी होईल, तुमचा उत्साह कमी होईल. पण हा तात्पुरता काळ असेल एवढं मात्र विसरू नका. <coughs> सॉरी. तर अशा वेळी म्हणजे राशीस्वामी तुमचा जो एप्रिल महिन्यात वक्री होणार आहे तेव्हा तुमचा वैचारिक गोंधळ होऊ शकतो. अशा वेळी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेणे टाळावे. आर्थिक गुंतवणूक करणे, घर घेणे, वाहन खरेदी, सोने खरेदी अशी कामे पुढे ढकलणे योग्य ठरेल. राहू तुमच्या सप्तम स्थानी आहे. आता राहूच्या दृष्टीने बघूया. राहू तुमच्या सप्तम स्थानी आहे त्यामुळे विवाह विलंबाने होतील. हे बघा, राहू मी दाखवते पत्रिकेमध्ये. राहू तुमच्या आता गोचर पत्रिकेमध्ये म्हणजे आत्ताच्या क्षणी राहू तुमच्या सप्तम स्थानामध्ये आहे. मीन राशीत राहू आलेला आहे आणि त्यामुळे जे विवाह आहे ते विलंबाने होतील किंवा विवाहामध्ये अडचणी निर्माण होतील, विवाहाच्या कामात अडचणी निर्माण होतील, प्रेमी युगुलांमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात. सप्तम स्थानातील राहू प्रत्येकी लाभ स्थान, प्रथम स्थान आणि तृतीय स्थान आणि रिपुस्थान यावर दृष्टी टाकतो. बघा, राहूच्या दृष्ट्या 4 आहे, मी सांगितलं 5, 7, 9 आणि 12. त्याप्रमाणे मी राहूच्या दृष्ट्या त्या निळ्या रंगाने मी दाखवलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे काय काय परिणाम होतात?
सप्तम स्थानातील राहू प्रत्येकी लाभ स्थान, प्रथम स्थान, तृतीय स्थान आणि रिपुस्थान यावर दृष्टी ठेवतो. लाभस्थानात राहूच्या शत्रुग्रहाची कर्करास चंद्र आली आहे, त्यामुळे लाभ कमी आणि नुकसान जास्त अशी परिस्थिती असणार आहे. हे बघा, राहूची दृष्टी या लाभस्थानावर पडते आणि आता तिथे चंद्र आहे. चंद्र अगदी 2.25 दिवसांनी बदलेल, पण ऑलरेडी लाभस्थानावर शनीची दृष्टी राहणार आहे. त्यामुळे राहूची दृष्टी लाभस्थानावर राहणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला लाभ मिळण्यापेक्षा तुमचं नुकसान जास्त होणार आहे. आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुम्ही घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात. तुमचा उत्साह कमी होऊ शकतो. हे मी मगाशी तुम्हाला सांगितलं, कारण या राहूची दृष्टी ह्या पहिल्या घरावर पण पडते आहे. हे तुमचं स्वतःचं स्थान आहे, हे आत्मविश्वासाचं केंद्र आहे, हे उत्साहाचं स्थान आहे. तर त्यामुळे तुमचा उत्साह, तुमची निर्णय क्षमता जी आहे ती ह्या वेळी ह्या पिरियडमध्ये थोडीशी कमी होईल. भीतीचे वातावरण निर्माण होऊ शकते. अशा वेळी तुम्हालाच धीर द्यावा लागेल, कारण मित्रमंडळी, नातेवाईक यांची साथ तुम्हाला मिळणार नाही. बघा, हे नातेवाईक, मित्रमंडळी, भावंडांचं स्थान आहे, सहज स्थान. तर ह्याच्यावर पण 5, 7, 9 नववी दृष्टी जी आहे ती राहूची पडते आहे, निळ्या रंगाने दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये आहे जे आहे तुम्हाला भावंड, नातेवाईक, इतर मित्र, आप्तेष्ट यांची साथ मिळणार नाही. तर अशा वेळी माणसाला ताण येतो आणि स्वतःची समजूत स्वतःच काढावी लागते. तर तुम्हाला स्वतःला धीर द्यावा लागेल. अशा काळामध्ये कधी कधी आपण जीवन जगताना एकटे पडतो, अशातलाच एक भाग आहे. तर पण हा एवढं लक्षात ठेवा की हा काळ जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपाचा असेल. राहूची दृष्टी रिपुस्थानावर पण आहे, त्यामुळे तुमच्या विरोधकांपासून सावध राहावे. बघा, रिपुस्थानावर सुद्धा राहूची दृष्टी पडलेली आहे. हे बघा, रिपुस्थान किंवा रोगस्थान आहे, तुमच्या विरोधकांचं हे स्थान आहे. तर ह्या स्थानावर सुद्धा दृष्टी पडलेली आहे.
तुमच्या विरोधकांपासून सावध राहावे. उगाच वादविवादात पडू नये. कार्य जपून आणि काळजीपूर्वक करावीत. इथे काळजी हा शब्द राहिलेला आहे, I am so sorry. काळजीपूर्वक कामे करावीत. अपघात होणे, विषबाधा होणे असे प्रकार संभवतात. बघा इथे शनी आहे, शनी पडलेला आहे आणि वरून हे शनीचं स्थान आहे खरं, पण इथे वरून राहूची दृष्टी सुद्धा पडते आहे, राहूची 12वी दृष्टी. तर त्यामुळे अपघात किंवा विषबाधा होणे असे प्रकार जे आहेत ते राहूमुळे घडून येतात. तर असे प्रकार होऊ नयेत यामुळे काळजी घ्या. तुम्ही जिथे जाता तिकडे जपून वावरा आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. हाडांचे, अस्थिमज्जेचे, सांधेदुखीचे असे दीर्घ मुदतीचे आजार होऊ शकतात, कारण इथे शनी आहे आणि शनी जो आहे तो हाडांचा कारक आहे आणि शनी जो आहे तो या अष्टम स्थानामध्ये आलेला आहे सध्या. तर हे अष्टम स्थान हे जे सॉरी हे षष्ठ स्थान आहे आणि षष्ठ स्थानामध्ये शनी आलेला आहे आणि हे स्थान जे आहे ते पत्रिकेत अशुभ स्थान समजलं जातं. तर ह्या सहाव्या स्थानाचा जो मूळ का मालक जो आहे किंवा या सहाव्या स्थानाचा जे स्वामी आहेत ते मंगळ आणि शनी आहेत. तर त्यापैकी शनी जो आहे तो स्वराशीत म्हणजे कुंभ राशीमध्ये आलेला इथे आहे आणि शनी हा हाडांचा कारक आहे, अस्थिमज्जेचा कारक आहे, त्यामुळे त्या प्रकारचे दोष निर्माण होतील. राहू तुमच्या सप्तम स्थानी आहे, त्यामुळे विवाह विलंबाने होतील, विवाहाच्या कामात अडचणी निर्माण होतील, प्रेमी युगुलांमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात. सप्तम स्थानातील राहू प्रत्येकी लाभ स्थान, प्रथम स्थान हे मला वाटतं रिपीट आलेलं आहे, तर मी इथे लगेचच डिलीट करून टाकते आहे. आता इकडनं वाचते मी. शनीची दृष्टी इथे ची पाहिजे. शनीची दृष्टी तुमच्या आरोग्य, व्यय आणि सहज स्थानावर आहे. बघा आता मी शनीच्या दृष्टिकोनातून समजून सांगते. मी मगाशी पण सांगितलं की शनी तुमचा षष्ठ स्थानामध्ये आहे आणि शनीची दृष्टी कुठे पडते आहे, 1 2 3 3 7 10 या शनीच्या दृष्टी आहेत. त्याप्रमाणे 1 2 3 4 5 6 7 काळ्या अक्षराने, काळ्या टिंबाने किंवा काळ्या खुणेने मी हे दाखवलेलं आहे आणि 10 7 8 9 10. तर शनी हा अशुभ स्थानामध्ये आहे आणि त्यामुळे त्याची दृष्टी सुद्धा अशुभ झालेली आहे आणि तो ह्या 3 स्थानावर दृष्टी टाकतो आणि अर्थातच इकडची कामे तो बिघडवणार आहे.
शनी तुमच्या आरोग्य, व्यय आणि सहजस्थानावर शनीची दृष्टी आहे. मे महिन्यात गुरुचे भाग्यामध्ये संक्रमण होईल आणि त्यानंतर तुमची परिस्थिती संपूर्णपणे बदलेल. नोकरीत बढती होईल, अडलेली कामे मार्गी लागतील. वरिष्ठांचे, इतर कर्मचाऱ्यांचे, कुटुंबाचे, नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे चांगले सहकार्य तुम्हाला लाभेल. तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. बघा, जेव्हा गुरु संक्रमण करेल मे महिन्यामध्ये तेव्हा तुमची जी परिस्थिती आहे ती चांगली होईल. म्हणजेच तुमचा जो पूर्वार्ध आहे, वर्षाचा पूर्वार्ध आहे तो व्यवस्थित नसेल, तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुमचा पूर्वार्ध जो आहे तो व्यवस्थित असणार नाहीये, पण उत्तरार्ध मात्र, जो उत्तरार्ध आहे तुमचा तो खूप चांगला असेल, कारण गुरुचे संक्रमण भाग्यामध्ये होणार आहे आणि तुमच्या भाग्याला गुरुची साथ मिळणार आहे. अडलेली कामे मार्गी लागतील. वरिष्ठांचे, इतर कर्मचाऱ्यांचे, कुटुंबाचे, नातेवाईक, मित्रमंडळींचे चांगले सहकार्य तुम्हाला लाभेल. तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. मुलांचे अभ्यासात लक्ष लागेल. परदेशी जाऊन शिकण्याची इच्छा असल्यास ते जून पासून प्रयत्न करू शकतात. वैवाहिक संबंध दृढ होतील. प्रेमी युगुलांमध्ये सामंजस्य निर्माण होईल. विवाह करायचा असल्यास मे नंतरच विवाहासाठी प्रयत्न करावेत. जेव्हा गुरु भाग्यात जाईल, म्हणजे जेव्हा गुरुचं संक्रमण होईल तेव्हा तो काळ खूप चांगला असेल आणि त्या विवाह करायचा असेल किंवा तुम्हाला कोणती दुसरी शुभकार्य करायची असल्यास तुम्ही मे नंतरचा पिरियड किंवा वेळ निवडू शकता. त्याआधी जर तुम्हाला काही शुभकार्य करायचे असतील तर वेळ, काळ, दिवस पाहून आणि कोणता ग्रह कुठे आहे याचं थोडंसं आपले जे नेहमीचे तुमचे ज्योतिषी किंवा पंडितजी किंवा हे असतात, जर तुमचा विश्वास असेल तर त्यांच्या सल्ल्याने तुम्ही कामं करू शकता किंवा तुम्ही एक ॲप डाउनलोड, ज्योतिषविषयक तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, ज्याच्यातून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. रोजचं पंचांगामध्ये कोणता ग्रह कोणत्या स्थानी पडलेला आहे हे कुंडलीमध्ये दिलेलं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही पंचांग खरेदी करू शकता आणि पंचांगामध्ये दर दिवशीचं पंचांग दिलेलं असतं किंवा कॅलेंडरच्या मागे सुद्धा माहिती दिलेली असते. आता उपाय म्हणून तुम्ही मंगळ या ग्रहाच्या बीजमंत्राचा जप करू शकता. मंगळवार आणि शनिवार मारुतीचे दर्शन घ्यावे. याशिवाय मोती किंवा तुमच्या राशी स्वामी बुध ग्रहाची पाचूची अंगठी आर्थिक उन्नतीसाठी वापरावी. बघा, मंगळ तुमच्या पत्रिकेत जो आहे तो मंगळ या ग्रहाच्या बीजमंत्राचा जप करू शकता. मंगळवार आणि मंगळ ग्रहाच्या बीजमंत्राचा जप तुम्ही करू शकता. मंगळवार आणि शनिवार मारुतीचे दर्शन घ्यावे. त्याशिवाय मोती किंवा तुमच्या राशीस्वामी बुध ग्रहाची पाचूची अंगठी आर्थिक उन्नतीसाठी तुम्ही वापरू शकता. बघा, हनुमानाचा बीजमंत्र मी दिलेला आहे. ओम हंग पवन नंदनाय स्वाहा हा मंत्र आहे आणि मंगळाचा बीजमंत्र आहे ओम क्रांग क्रींग क्रौंग सहा भौमाय नमः. तर हा मंत्र जो आहे तो तुम्ही त्याचा जप करू शकता किंवा पाचूची अंगठी, तुमचा राशीस्वामी बुध आहे आणि बुधाची अंगठी, पाचूची अंगठी, हिरव्या रंगाची अंगठी तुम्ही घालू शकता. त्याशिवाय तुम्ही मोती धारण करू शकता. मोती जो आहे तो कोणीही धारण करू शकतो. त्यासाठी कोणतीही अडचण, कोणताही राशीला मोती चालू शकतो. पण बाकीचे रत्न जर वापरायचे झाले असती, ज्योतिषी असतात त्यांच्या सल्ल्याने वापरायचे असतात. तर मोती तुम्ही धारण करू शकता शांती लाभासाठी आणि तुमची कामं होण्यासाठी किंवा स्ट्रेस वगैरे असतो, जेव्हा माणसाचा पिरियड जेव्हा खराब चाललेला असतो तेव्हा मन शांत राहावं ह्यासाठी मोती वापरतात. जास्त स्ट्रेस येऊ नये ह्यासाठी मोती वापरला जातो. ज्यांना चंद्र ज्यांचा जर खराब असतो पत्रिकेत त्यांना अशांना त्यांचं मन जे आहे, कारण चंद्र जो आहे मनाचा कारक असतो आणि मन त्यांचं बिघडलेलं असतं किंवा जेव्हा चंद्र खराब असतो तेव्हा मन अस्थिर असतं, चंचल असतं, खूप खूप चंचलता त्या व्यक्तीमध्ये असते. तर अशा वेळी मोती जे मन आहे ते शांत करण्यासाठी किंवा विचार कंट्रोलमध्ये आणण्यासाठी मोती सुचवला जातो. तर हा जो पूर्वार्ध आहे तुमच्या राशीचा, कन्या राशीचा जो पूर्वार्ध आहे तो थोडा मुश्किल असणार आहे. त्यामुळे अर्थातच तुम्हाला स्ट्रेस येणार आहे आणि तुमचं मानसिक आरोग्य हे अस्थिर होणार आहे. तर तुम्ही त्या पिरियड करता मोती वापरू शकता. तर हनुमानाचा बीजमंत्र मी दिलेला आहे तुम्हाला. त्याशिवाय तुमचा जो राशीस्वामी आहे त्याचा मंत्र, जो बुधाचा मंत्र सुद्धा तुम्ही त्याचाही जाप करू शकता किंवा अंगठी घालू शकता. जर पाचू घेणं तुम्हाला, पाचूची अंगठी धारण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर बाकीचे हिरव्या रंगाचे क्रिस्टल सुद्धा अवेलेबल असतात. तर तुम्ही योग्य क्रिस्टल जो आहे तो तुम्ही वापरावा.
तर कन्या राशीचे जे माझे व्ह्युअर्स आहेत, तर आज मी तुम्हाला तुमचे वार्षिक भविष्य आहे ते सांगितलेले आहे. तर आपली पुढची रास असणार आहे तुळ. तर तूळ राशीचा व्हिडिओ लवकरच येईल. ऑलरेडी माझे मेष, वृषभ, मिथुन, कर्क आणि सिंह ह्या 5 राशींचे व्हिडिओ जे आहे पब्लिश झालेले आहेत. तर माझे जितके पण व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबर्स आहेत सर्वांचे धन्यवाद आणि खूप खूप आभार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी माझा चॅनल कृपया सबस्क्राईब करावा, माझे व्हिडिओ शेअर करावेत, म्हणजे ते इतर लोकांपर्यंत, इतर व्ह्युअर्सपर्यंत पोहोचतील. आणि माझ्या चॅनलवर जितके पण व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहेत, त्याचा उपयोग करून घ्या, ते व्हिडिओ ऐका आणि ती माहिती इतर व्यक्तींबरोबर, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.